जय भीम, Namo Buddhay मंडळी. मी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SDK Reviews and Creation, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती मी एक नवीन सिरीज सुरू करत आहे, ज्यामध्ये मी आपल्याला सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आपल्याला दिलेले काही उपदेश त्याबद्दलची आपण इथे सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामधलाच हा माझा पहिला एपिसोड आहे. जर आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन एपिसोडची अपडेट्स आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती भेटत राहील. तर मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा देण्याअगोदर 22 प्रतिज्ञा सांगितल्या होत्या. त्यामधलीच आपली एक महत्त्वाची प्रतिज्ञा आहे, जी आहे मी प्राणी मात्रावर दया करील. म्हणजेच आपण कोणत्याही पशु पक्ष्यांना हिंसा पोहोचवणार नाही आणि आपल्यामुळे त्यांना त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. तर त्याच प्रतिज्ञेवरती आधारित एक आपल्या गौतम बुद्धांचा एक उपदेश आहे, जी गोष्ट आहे ती तुम्हाला मी सांगू इच्छितो. कपिलवस्तू या सुंदर राज्यात शुद्धोधन आणि मायादेवी यांचा पुत्र राजकुमार सिद्धार्थ, जे आपण ज्यांना Gautam Buddha म्हणतो, आनंदाने आणि शिस्तीत बालपण घालवत होते. सिद्धार्थ हे खूपच दयाळू, प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांना झाड, फूल, प्राणी, पक्षी यांच्याशी खूपच आपुलकी वाटायची. एके दिवशी सकाळी राजप्रसादाच्या बागेत सिद्धार्थ गौतम आपले फिरत होते. त्या बागेत फुलं उमललेली होती, फुलपाखरं उडत होती, आकाशात हंस पक्षाचा थवा उडत होता. बागेत खेळताना सिद्धार्थाच्या लक्षात आलं की एक हंस पक्षी जोरात ओरडत खाली पडला. सिद्धार्थ धावत तिथे गेले आणि पाहिलं तर त्या हंसाच्या पंखात एक बाण घुसलेला होता. हंस हा वेदनेने तडफडत होता. सिद्धार्थाच्या डोळ्यात करुणा दाटून आली. त्यांनी त्या हंसाला अलगद उचललं, झाडाखाली सावधपणे ठेवून त्याच्या जखमेवर औषध लावलं. हळूहळू त्याला पाणी पाजलं आणि त्याला आधार दिला. तेवढ्यात सिद्धार्थाचा चुलत भाऊ जो तिथे आला, त्याचं नाव होतं देवदत्त. तिथे तो धावत आला. देवदत्त शिकारीचा खूप शौकीन होता आणि त्यानेच त्या हंसावर बाण सोडला होता. देवदत्त म्हणाला, हा हंस मला परत दे. देवदत्त कोणाला म्हणतो मित्रांनो? तो आपल्या सिद्धार्थ गौतम बुद्धांना म्हणतो की तो हंस मला परत दे, मी त्याच्यावर बाण मारला आहे, त्यामुळे तो माझा आहे, म्हणजे मी त्याची शिकार केलेली आहे, म्हणून त्या हंसावर माझा हक्क आहे, असा तो देवदत्त सिद्धार्थ गौतमाला म्हणतो. सिद्धार्थ म्हणाले, हा हंस जिवंत आहे. जेव्हा तो इथे पडला तो जखमी झाला, तेव्हा त्याला वाचवण्याची जबाबदारी माझ्यावर आली आणि जिवंत प्राणी ज्याच्याकडे सुरक्षित असतो त्याचा तो मालक असतो. म्हणजे सिद्धार्थ Gautam Buddha आपले जे त्यांचे विचार बघा, म्हणजे एका प्राण्यावरती दया दाखवत आहेत आणि जो त्याला वाचवतो तोच त्या प्राण्याचा मालक किंवा त्याच्यावर त्याचा हक्क असतो, असं सिद्धार्थ Gautam Buddha आपल्या चुलत भावाला देवदत्ताला एक्सप्लेन करून सांगत आहे. देवदत्त यावर खूप रागवतो आणि म्हणतो, हे चुकीचं आहे, शिकारीच्या नियमाप्रमाणे ज्याने प्राणी मारला किंवा जखमी केला त्याचा तो प्राणी असतो, असा देवदत्त सिद्धार्थ गौतमाला म्हणतो. Gautam Buddha ते शांतपणे बोलतात की प्राण्याचं आयुष्य मारणाऱ्यालाच नव्हे तर वाचवणाऱ्याचं असावं. म्हणजे जो मारतो, बोलतात ना, मारणाऱ्यापेक्षा तारणारा धनी असतो. तर प्राण्याचं आयुष्य जो मारतो त्याच्यापेक्षा वाचवणाऱ्याचं जास्त असावं, असं सिद्धार्थ Gautam Buddha कुणाला, देवदत्ताला म्हणतो. ह्या दोघांमध्ये एवढा वाद वाढतो, शेवटी त्या वादाला राजदरबारात नेण्यात येतं. तिथे गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तिथे त्या राजदरबारात सांगितल्या जातात की असं असं झालं की देवदत्ताने किंवा जे काही म्हणजे आता आपण ज्या स्टोरीमध्ये वाचलंय ते त्या राजदरबारात सगळं काही व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केलं जातं. आणि मग सभागृहात अनेक असे विद्वान न्यायप्रिय मंत्री बसलेले असतात. त्यांनी विचार केला की या वादाचा योग्य निकाल कसा द्यावा. म्हणजे ते सुद्धा कन्फ्यूज होतात की एका राजाचा धर्म असतो, एका क्षत्रियाचा धर्म असतो की शिकार करणं. आणि Gautam Buddha आंचं म्हणणं असं असतं की मारणाऱ्यापेक्षा तारणारा मेन श्रेष्ठ असतो. तर ह्यामुळे सगळेच जे मंत्री मंडळातले जे काही विद्वान लोक आहेत, जे बसलेले लोक आहेत, ते खूप बोलतात ना कन्फ्यूज होतात. आजच्या जर भाषेमध्ये आपण बोलायचं झालं तर की नक्की ह्याचं डिसिजन आपण कसं करावं. त्यापैकी एक ज्ञानी वृद्ध मंत्री उठतात आणि म्हणतात, जगात कोणत्याही प्राण्याला आपलं जीवन प्रिय असतं. ज्याने प्राण्याचे प्राण वाचवले त्याच्याकडे त्या प्राण्याचा खरा अधिकार असतो. मारणाऱ्याला त्याच्या जीवावर हक्क नसतो. सिंपल आहे बघा, जो कोणीही त्याला मारत असेल तो बोलत असेल की माझा ह्या जीवावर हक्क आहे, तर नक्कीच मारणाऱ्याचा कोणत्याही जीवावर हक्क नसतो. जो त्याला वाचवतो, जो त्याला संगोपन करतो, नेहमीच त्याचा हक्क त्या जीवावर असतो. राजा शुद्धोधन हे मान्य करतात आणि त्या हंसाचा निर्णय हे सिद्धार्थ Gautam Buddha आच्या बाजूने डिक्लेअर करतात. आपल्या Gautam Buddha खूप खुश होतात, आनंदी होतात की मला ह्या हंसाची जबाबदारी भेटली आणि ह्या हंसाचा मी आता मालक आहे, या माझा मालक नाही बोलता येणार, ह्या हंसाला आता मी संगोपन करेल, ह्या हंसाची मी काळजी घेईल आणि त्याला बरं बरं करेल मी. तर सिद्धार्थ गौतम खूप खुश होऊन बाहेर येतात आणि त्या हंसाची काळजी घ्यायला सुरुवात करतात, त्याला बरं करतात आणि नंतर भरारी घ्यायला लावतात. हंस खुशी खुशी आपल्या गगनात जातो, आकाशात उडी घेतो, भरारी घेतो आणि आपल्या मार्गाला तो जातो. तर अशा प्रकारे सिद्धार्थ Gautam Buddha आंची जी दयाळूपणाची जी वृत्ती आहे, करुणेची जी वृत्ती आहे, ही आपल्याला या गोष्टीमध्ये दिसते. म्हणजे Gautam Buddha हे भले क्षत्रिय कुळात जन्माला आले होते, पण त्यांना प्राणीमात्रावर दया करणं ह्या गोष्टी खूप आवडायच्या. तर माझं आजच्या पिढीला असं सांगणं आहे की आपण आजच्या डेटमध्ये जे बुद्धिस्ट आहेत, जे बुद्धिस्ट आणि अनुयायी आहेत, जे स्वतःला बुद्ध समजतात या बौद्ध समजून घेतात, तर अशा बुद्धिस्ट लोकांनी प्राण्याचं मांस, मटण, मच्छी खाल्लं नाही पाहिजे. Because of का माहिती आहे, आपण एखाद्या प्राण्याला खातो म्हणजे आपण ती हिंसा करतो. आणि Gautam Buddha आची शिकवण आहे की प्राणी मात्रावर दया करा. म्हणून मित्रांनो मी सांगतोय की बघा, आपल्या बौद्ध धर्मात कुठेही असं लिहिलेलं नाही की आपण मांस, मटण, मच्छी खाल्लं पाहिजे. एखाद्या प्राण्यावर जर आपण दया केली, एखाद्या जर आपण स्वतः आपल्या बुद्धिस्ट कम्युनिटीने म्हणा, जी आपली जी काही पॉप्युलेशन आहे त्याने जर नॉनव्हेज खायचं जर सोडलं तर साहजिक आहे, कितीतरी प्राण्याचे जीव असतील. आपण नॉनव्हेज नाही खाल्लं, आपण शुद्ध शाकाहारी जेवण खाल्लं आणि Gautam Buddha आच्या मार्गावर चाललो तर साहजिक आहे आपलं आयुष्य धन्य होईल. आपण एक बोलतो ना, आपल्या मनात एक दयाळूपणाची, करुणेची भावना उत्पन्न होईल. आपण जर चांगले राहिलो तर साहजिक आहे लोकांनाही आपण चांगले उपदेश देऊ शकतो. तर हेच माझं ह्या गोष्टीतून सांगण्याचा उद्देश होता मित्रांनो. आणि तुम्हाला नक्कीच ही गोष्ट आपली आवडली असेल. जर तुम्हाला नक्की आपली गोष्ट आवडली असेल तर आपल्या या चॅनलला डेफिनेटली सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. असेच आपण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. जर नक्कीच आवडला तर खरंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जय भीम, Namo Buddhay, जय महाराष्ट्र.